नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते.
मम्मी करायच्या आधी काय करालीस?
करायच्या आधी थोडं थोडं काम काय काय चालू आहे ते दाखवूया आमचं. मंडळी, जिग्याला खूप सारे प्रश्न पडतात बघा. तर आजच्या म्हणजे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण घराचा गिलावा कुठपर्यंत किंवा घराचा गिलावा आणि स्लॅबचं काम पूर्ण झालेलं बघितलेलं. तर या व्हिडिओमध्ये घरामध्ये ज्या काय आम्ही फरशा घातलेल्या आहेत तर त्याच्या संदर्भातलाच हा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, खिडक्यामधलं जे काही ग्रेनाईट आहे ते बसवून झालेलं आहे आणि फरशी पण आलेली आहे. जिग्या खेळायला लागले बघा इथं. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि स्लॅबवरून कसं वातावरण दिसतंय बघा. खूप सुंदर असं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे आणि जिग्याचा पण खेळतेला आवाज आहे आणि त्याचबरोबर पक्ष्यांची किलबिलाट पण तुम्हाला ऐकू येत असेल. सुंदर असं वातावरण झालेलं आहे. असं म्हणजे हे बघताना असं वाटतंय कुठंतरी म्हणजे आपलं गाव किंवा आपलं घर सोडून कुठंतरी एखाद्या हिल स्टेशनवर किंवा वेगळ्या ठिकाणी आहे असं फील होतंय. पण बघा, हे स्लॅबवरून घराच्या म्हणजे स्लॅबवरून हे असं चित्र दिसत आहे. मंडळी, घरासाठी फरशी वापरत असताना अगदी विचारपूर्वक आम्ही फरशी निवडलेली आहे. कारण की आम्ही सगळी म्हणजे गावाकडं राहणार, पुन्हा शेतकरी असल्यामुळं आणि आजूबाजूला जी काही माती आहे ती पूर्ण लाल कलरची माती आहे. त्या दृष्टीने विचार करून अशा फरशा आम्ही चॉईस केलेल्या आहेत. तर ही बाथरूमची झालेली आहे बघा फरशी बसवून. आणि या सगळ्या फरशा जसं मी आधी पण तुम्हाला सांगितलं होतं तशाच पद्धतीनं आपलं खानापूरमध्ये ओम साई सिरॅमिक्स आहे, जे माझ्या आत्ते भावाचं आहे, तर तिथूनच सगळ्या फरशा आम्ही खरेदी केलेल्या आहेत. तर त्यांनी पण जे आमची इंजिनियर प्लस आतेभाऊ यांनी पण आम्हाला फरशी म्हणजे चॉईस करण्यामध्ये आणि त्याचबरोबर दिदीनंसुद्धा फरशी कोणकोणती निवडायची या संदर्भात म्हणजे आम्हाला गाईड केलेलं आहे. त्यानुसारच आम्ही फरशा घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये वाळू आणून टाकलेली आहे बघा. कोपऱ्यामध्ये जो लाल कलर दिसत आहे तो म्हणजे संध्याकाळचा आम्ही जो दिवा लावतोय ना तोच दिवा तिथं दिसत आहे. तो दिवा विजतोय म्हणून थोडासा पत्र्यानं त्याला हवा लागू नये आणि तो विजू नये म्हणून झाकलेला आहे. आणि हे सगळं साहित्य आणलेलं आहे बघा, फरशी आहे, वाळू आहे. हा नवीन आपला कुत्रा म्हणजे नवीन मेंबर आहे, त्याचं नाव आता जिग्या तुम्हाला सांगेल बघा.
बॉबीचा घे फोटो, पहिला फोटो. झुमिंग कर बॉबीला. वाव, हा डॉगी.
मम्मी त्याच्यासोबत
ये बसलंय बघ असं. ये मुला, बसव की तिला भाऊ.
बाबा मग
थांब रे. ए गप.
काय देते.
खाली उतर, काय करीत नाही, घे तुझ्यापाशी.
दोघांचा फोटो काढूया, बस तिथं. आई वडिलांचेच गुण मुलांमध्ये येत असतात हे म्हणतात ते काय खोटं नाही, कारण की जिग्याला पण प्राणी खूप आवडतात, जसे की भाऊला आवडतात. तर थोडंफार सुरुवातीला या कुत्र्याला जिग्या घाबरत आहे, पण हळूहळू मात्र त्याच्याशी चांगली मैत्री करत आहे ती. तर या कुत्र्याचं नाव आहे बॉबी, असं नाव ठेवलेलं आहे, जिग्यानंच ठेवलेलं आहे ते. आणि छोटंसं आहे कुत्रा, तर घाबरायला लागली ती, पण खेळायचा प्रयत्न करते. अगदी छोटंसं कुत्रं आहे, पण घरातून जेव्हा आम्ही निघतो तेव्हा हा छोटा बॉबी आमच्यासोबत येतो आणि जेव्हा आम्ही घरी जातो तेव्हा आमच्यासोबत घरी येतो. तर घराचं बांधकाम किंवा बांधकामावर येणारे जे लोक असतात त्यांच्यावर थोडाफार भुंकण्याचा पण प्रयत्न करतो. खूप छान असं ह्या कुत्रा आहे. जिग्याला मात्र खेळायला नवीन दोस्त भेटलेला आहे, तर सतत त्याच्यासोबत खेळत असते.
मी जेवला
मोठी पण बाकी करायचं म्हणजे खात्यात लोक बेडकाला. हा काय तुला माहित नाही?
ते भाऊ तुकडं हे करू नको, जवळच कुठेतरी टाक, हे बी तर टाक दारा बिरावर. ते स्कर्टिंगला यायला आणि कुठेतरी काहीतरी गेलं बिलं की परत असलेलं बरं.
कंडक बारीक आहे त्यांनी ते
प्रत्येक कामाची एक स्टेप झाल्यानंतर आम्ही स्वच्छताच करत असतो. अशी किती वेळा स्वच्छता केली म्हणजे मोजून संपणार नाही. गिलावा झाला त्याच्यानंतर सुद्धा एकदा स्वच्छ केलेलं होतं. फरशी कटिंग केली तेव्हा त्याच्यानंतर सुद्धा आम्ही खूप चांगलं असं स्वच्छ केलेलं. आता जवळपास सगळ्या फरशा बसवून झालेल्या आहेत, तर थोड्याफार अजून राहिल्यात, स्कर्टिंग वगैरे थोडंफार राहिलं आहे. आणि काय अवस्था झाली बघा, खूप वाईट अशी अवस्था झालेली आहे. तर हे सतत आम्ही सगळं गोळा करत असतोय, किंवा बांधकाम करायला जी काही लोकं आहेत, फरशी बसवायला असू देत, किंवा याच्या आधी जेव्हा गिलावा करायला पण लोकं होती, तर त्यांना जवळपास त्यांनी बहुतेक आमचा अंदाज घेतला होता की म्हणजे आम्ही सगळं स्वच्छता करतोय तर करतात तर करू देत, अशाच प्रकारे म्हणजे त्यांनी ठरवलं होतं वाटतंय. काय हा समोरच्या साईडला बघा किती पसारा झाला आहे. थोडाफार पसारा आता आम्ही उचलत आहोत. आता सतत मोबाईल घेऊन काम करायला लागलं की काम होत नाही, त्यामुळे थोडंसं आता मोबाईल बाजूला ठेवणार आहे आणि स्वच्छ करणार आहे. ते पायऱ्यांसाठी जे आम्ही ग्रेनाईट वापरलेलं आहे त्याच्यामध्ये कलर मिक्स म्हणजे एक लाल कलरची आणि एक काळ्या कलरचं असं हे केलं आहे ते, कारण की ग्रेनाईट तिथं काळं संपलेलं होतं, कारण की आम्ही जिन्यासाठी पण ग्रेनाईट वापरलेलं आहे. तर जिन्यासाठी आम्ही दुसरी म्हणजे बजेटमध्ये बसावं याकरता दुसरी फरशी वापरणार होतो, पण फरशीपेक्षा ग्रेनाईट हे टिकाऊ असतं म्हणून ग्रेनाईटच वापरलेलं आहे. हा बेसिनसाठी कोपरा बनवलेला आहे बघा, वॉश बेसिनसाठी. इकडं जिन्यासाठी पण लावलेला आहे ग्रेनाईट. आणि मग किचन कट्ट्यामधलं थोडंसं ग्रेनाईट उरलं ते मग पायरीसाठी, बाहेरच्या पोर्चच्या पायरीसाठी लाल कलरचं ते ग्रेनाईट वापरलेलं आहे. कडापा म्हणजे किचन कट्ट्यासाठी लाल कलरचंच ग्रेनाईट वापरलं आहे. किचन कट्ट्याच्या वरची पण फरशी बसवून झालेली आहे आणि सगळं सिमेंट आजूबाजूला भरपूर असं पडलेलं आहे बघा. इथं अजून या बाथरूममध्ये कमोड बसवायचा आहे. आता हे थोडंफार स्वच्छ केल्यानंतर तुम्ही बघू शकताय कसं झालंय. मग स्वच्छता सगळी झाल्यानंतर याच्यावरती फरशीवरती पाणीसुद्धा मारून ठेवलेलं आहे. आतमधल्या फरशीवर पाणी अक्षरशः तुंबवून ठेवलेलं आहे.
तुमच्या पाहिजे.
कितीही म्हणजे स्वच्छता केली तरी सिमेंटचं थोडंफार डाग राहत आहेत, त्यामुळं एकदा अजून म्हणजे सगळं क्लिअर झाल्यानंतर ॲसिडनं फरशी धुतली जाते, मग ते धुतल्यानंतर थोडीफार तुम्हाला स्वच्छ दिसेल. आता हे अशा पद्धतीनं सगळा चिखल दिसत आहे. हे बघा पाणी केवढं तुंबवलेलं आहे बघा, पाणी भरपूर असं आहे आणि यामध्ये जिग्याला खेळायला मजा यायला लागली.
मग मग आज जायचं पाय मैंने सब उसने किए. कुठे चालले काका? बेडूक बेडूक गेला बाहेर गेला चिमुकले. कुठे चालले सर? ते पाहिजे की बाई, हे बाथरूम पाहिजे म्हणून कुठे अजून हे घर बसलेलं आहे, हे घर दिसाय नाही.
माझ्यासोबत जिग्यासुद्धा तुम्हाला काय काय सांगत आहे बघा. तर अशा पद्धतीनं सगळ्या रूममध्ये चिखल प्लस पाणी झालेलं आहे, माती आणि पाणी असे दोन्ही पण आहे बघा. तर इकडूनही पाण्याची पाईप घेतलेली आहे, फरशीवर पाणी किंवा अजून कशाला पाणी लागत असेल तर. आणि फरशी जी किचनमधली आहे तर त्यालाच मॅचिंग होणारं असं म्हणजे किचनच्या वरची जी फरशी आहे भिंतीला लावलेली ती पण त्याच पद्धतीनं अशी लावलेली आहे, मॅचिंग होईल अशी. त्याचसोबत इथं बेसिनचा जो आकार आहे तो पण खूप मोठा ठेवलेला आहे. खूप सुंदर असं दिसतंय बघा, बाहेर वातावरण खूप सुंदर वाटतंय.
मम्मी, काकाने एक नंबर एक एक नंबर, दोन, तीन, चार.
काही काही वेळा मंडळी लहान मुलं अनपेक्षितपणे असं वेगळंच बोलत असतात की आपल्याला विचार करावा लागतो की यांना एवढी बुद्धी कुठून येत असेल.
एक नंबर हे.
नमस्कार मंडळी, हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. म्हणजे जे जे काही व्हिडिओ बनवलेत ते सगळे मी तुम्हाला एकत्रच पाठवणार आहे. तर जिग्याला वाटतंय की मी तिचा फोटो काढतोय की काय, म्हणून ती सतत फोनच्या मध्ये मध्ये येत आहे आणि मला सारखी विचारत आहे की मम्मा माझा फोटो काढतेस की काय.
तुम्हाला कोणते काढणार? मग तुम्हाला कुठं नाही.
जिग्याला मी जास्त भाव देईना झालो आहे किंवा तिच्याकडे लक्ष देईना झालो आहे, त्यामुळे आता तिचं नाटक चालू झालं आहे बघा रडायचं. कुठले राहिलेलं बाळा दाखवायचं?
हे हे.
हां,
इकडे इकडे ये की बाई.
हे दाखवतो
हे.
आधी, हे दाखवून येतो.
ते दाखवली हुशार आणि परत जाते. इकडचं दाखवलं नाही, हे दाखव.
तुझी रूम होय ती, तुझी रूम.
हं? तर आणि आणि आमच्या लोकांनी.
तर बघायला कोणी पण लोक येत असतात तर डायरेक्ट आतमध्ये येऊ नयेत म्हणून किचनच्या पाठीमागच्या दरवाजालाही अशा पद्धतीनं उभा केलेला आहे बघा. म्हणजे आडवं असं काहीतरी सामान लावलेलं आहे जेणेकरून डायरेक्ट कोणी आतमध्ये येऊ नये, कारण की फरशी घातल्यानंतर किंवा ते ॲसिड न धुतल्यानंतर लगेच त्याच्यावर चालू नये म्हणून अशा पद्धतीनं दरवाजाला हे लावलेलं आहे बघा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि याच्या पुढचे पण व्हिडिओ आहेत, तसा वेळ मिळेल तसा मी हळूहळू तुम्हाला ते सगळे शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.